राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळचे 7:30, 7 वाजत आले. आज आबाळ आले दोन. काल भरपूर मस्तपैकी ऊन पडलं होतं, वातावरण कोरडं होतं. आज ढगाळ वातावरण आहे. सकाळ सकाळची वेळ आहे आणि सकाळ सकाळी आपण आलोय विहिरीला पोहायला. आणि विहिरीला पाणी इतकं आलं आहे का नाही, कसं काय नाद खोळा पाणी आहे का. जवळजवळ अर्धी विहीर आली आहे मित्रांनो. भरपूर पाऊस झाला आहे. आणि बघा, पूर्ण विहिरीचा तळना तळ दिसत असेल तुम्हाला, आहे का? बघा, आपल्या कुठवर पायऱ्या दिसते तेव्हा, आहे का? पाणी बी एकदम काळं भंगार आले. हाय बाबा, कसं काय तर विहिरीचा पूर्ण तुम्हाला तळ सहित दिसत असेल. हे बाई पायऱ्या बघा. हे का? तर भरपूर पाऊस झाला आहे. आपल्या वर्षभर पाणी पुरा इतकं तर काय टेन्शन नाही आता, भरपूर पाणी पुरतंय. कसं काय दिसाले तर अशी तगडी बांधकाम आहे जुनी, भरपूर विहीर बरं का. अशा विहिरी जास्त करून आता कुठं बघायला मिळत नाही त्या. आता सिमेंट कॉन्क्रीटच्या हे ते आहे त्या, पण आता अशी दगडी बांधकाम असे हे कुठं नाही त्या. तर बघा, अशी विहीर आहे, पाणी भरपूर आले, काय टेन्शन नाही वर्षभरापुरतं. तर अशी सोयाबीन आहे ती. तुम्हाला आपलं सोयाबीन बी कसं आहे काय दाखवतो. तर हा आपला 2.5 एकरचा प्लॉट आहे, आहे का दिसत असेल. 2, 2.25 एकर तर फुल आहे. तर हो का, असं आहे. आणि जागी जागी आता सोयाबीन पिवळं पडायला लागले. तुम्हाला तर कॅमेरा दिसायला का नाही बघा थोडं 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 थोडं. तर तुम्हाला मी जवळून जाऊन दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कोण चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज ढगाळ वातावरण आहे, वातावरण पूर्ण चेंज झाले. काल मस्तपैकी ऊन पडलं होतं, पण आज ऊन बिन काय नाही. तर असं द्या, चला ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला जवळून जाऊन दाखवतो. आज सोयाबीन जवळजवळ 80-85 दिवस पूर्ण झाले, पिवळं पडायला लागले. अजून आपला 8-15 दिवस लागेल सोयाबीन निघाला, हे ती पानं हे ती गळ व्हायला सगळी. तर चला जवळून जाऊन तुम्हाला माल बी कसा आहे आपला सोयाबीनला दाखवतो आणि सोयाबीन बी कसं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. आज सांगा विहिरीला पाणी किती आले, तुमच्याकडे बी पाऊस आहे का?